माननीय आमदार विजयराव भांबळे यांना दिवाळीनिमित्त सदिच्छा भेट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाची निवडणुकीसाठी जय्यत तयारी. जिंतूर दिवाळीच्या मंगलमय आणि उत्साही प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एनसीपी स्थानिक प्रतिनिधी मी आणि पक्षाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मणदादा बुधवंत यांनी माननीय आमदार विजयरावजी भांबळे साहेब यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत उत्साहपूर्ण आणि सकारात्मक वातावरणात पक्षाच्या सध्याच्या घडामोडी, तळागाळातील कार्यकर्त्यांचा उत्साह आणि आगामी निवडणुकीच्या तयारीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. दिवाळीच्या शुभेच्छा व राजकीय संकल्प. या प्रसंगी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच युवा नेतृत्व यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. हा प्रकाशोत्सवाचा सणवार आनंद, समाधान, सुख समृद्धी व भरभराट घेऊन येवो अशी सदिच्छा व्यक्त करण्यात आली. याच भेटीत एक महत्त्वपूर्ण राजकीय संकल्प करण्यात आला. पक्षाच्या विचारधारेवर ठाम राहून लोकांच्या प्रश्नांसाठी झटणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा आणि येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा पुन्हा विजयीपणे फडकविण्याचा दृढ निश्चय करण्यात आला. आमदार विजयराव भांबळे साहेब यांनी कार्यकर्त्यांना मोलाचे आणि प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी पक्षाच्या विकासदृष्टी आणि लोककल्याणाच्या योजनांचा आढावा घेत पक्ष संघटनेला अधिक बळकटी देण्याच्या सूचना केल्या. स्नेहपूर्ण आणि महत्त्वपूर्ण चर्चांनी युक्त असलेली ही भेट परस्पर आत्मीयतेने आणि नव्या उत्साहाने पार पडली.